रामकृष्ण हरी. श्री संतांची या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. चातुर्मासानिमित्त चालू असलेली आपली चिंतन सेवा, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या हरिपाठावरची ही सेवा. आज नाथांचा हरिपाठ भाग सव्वीस. हरिपाठातील अभंगाचा क्रमांक जर बघितला तर हा अभंगाचा क्रमांक बावीस बावीसाव्या क्रमांकाचा हा अभंग आहे, ज्या अभंगावर आज आपण चिंतन करणार आहोत. अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि चिंतनाला सुरुवात करतो. पिंडी पिंडी देह स्थिती ब्रह्मांडी पसारा, हरिविन सारा व्यर्थ भ्रम, शुकयाज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी, हरिशी जाणूनी हरिस झाले, यारे यारे धरू हरिनाम तारू, भवाचा सागरू भय नाही, साधू संत गेले आनंदी राहिले, हरिनामी झाले कृतकृत्य, एका जनार्दनी मांडिले दुकान, देतो मोलाविन सर्व वस्तू, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. असा हा नाथ महाराजांच्या भाव हरिपाठातील बावीसव्या क्रमांकाचा अभंग. या अभंगावर आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करू. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना बारा सोळा जणी हरीशी नेनती म्हणून फिरती रात्रंदिवस या अभंगावर चिंतन केलं. आणि आता जो अभंग आहे तो पिंडी देहस्थिती ब्रह्मांडी पसारा. सर्व प्राणी मात्राच्या ठिकाणी पिंड रूपाने या ब्रह्मांडामध्ये आपण वास करत असतो. पिंड आणि ब्रह्मांडाचा हा विषय आपण अनेकदा बोलत असतो. पिंड काय, ब्रह्मांड काय. प्रत्येक देह हा पिंड रूपाने या जगतामध्ये आहे. पिंड म्हणजे गोळा, लोखंडाचा गोळा, मातीचा गोळा, तसं हा देहाचा गोळा म्हणजे पिंड असंही म्हणता येईल. आणि मग ब्रह्मांड म्हणजे काय? हे जगत म्हणजे ब्रह्मांड. म्हणजे अहमत्वानं जर बघितलं, मी म्हणजे हा देह म्हणजे आम्ही पिंड म्हणतो, आणि हे जगत म्हणजे ब्रह्मांड, याला आम्ही माझं म्हणतो. म्हणजे थोडक्यात काय, मी आणि माझा म्हणजे पिंड आणि ब्रह्मांड. पिंडी देह स्थिती ब्रह्मांडी पसारा. आलं का लक्षात?
या ब्रह्मांडामध्ये असलेले सर्व पिंड आणि ब्रह्मांड याचा विचार केला तर महाराज म्हणतात हा पसारा आहे हो. जगत म्हणजे हा पसारा आहे आणि या पसाऱ्याला आम्ही माझं म्हणतो आणि या पिंडाला आम्ही आमचं देह म्हणतो, मी म्हणतो. म्हणजे मी आणि माझा हा जो पसारा आहे, नाथराय म्हणतात पिंडी देह स्थिती ब्रह्मांडी पसारा. या पसाऱ्याचं वर्णन करत असताना महाराज असं आहे, या जगतरूपी पसाऱ्याचा विचार करत असताना आम्ही या जगाच्या पसाऱ्याचाच विचार करतो. म्हणजेच जगत म्हणजे संसार ना हो, जगत म्हणजे संसार आणि या ब्रह्मांडामध्ये जे आहे ते पिंडात आहे. असं असताना सुद्धा आम्ही या जगताला आमचं समजतो, या संसाराला आमचं समजतो. पण महाराज तर म्हणतात नटिका व्यवहार आहे या संसार, किंवा संसाराच्या बाब <coughs> संसाराच्या बाबतीत विचार करताना अनेक ठिकाणी संसारी आसक्त मायामोहात आपण जे पडून राहतो त्याविषयी महाराज म्हणतात अरे बाबा, या देहाची अनित्यता जशी आहे, हा देह जसा नाशवंत आहे तसं जगत सुद्धा नाशवंतच आहे ना. जगतही संपणार आहे की नाही? जगत सुद्धा या ठिकाणी लयाला जाऊ शकतं. आपल्याला माहिती आहे कित्येक गावं वाहून गेले महाराज, कित्येक नद्यांनी आपला प्रवाह बदलला, कित्येक पर्वत नाहीसे झाले, नको त्या ठिकाणी पर्वत उत्पन्न झाले. म्हणजे जगत सुद्धा नाश पावते. म्हणजे ब्रह्मांड आणि पिंड हे दोन्ही अनित्य आहेत असा जर विचार केला तर महाराज जो शब्द वापरतात ना तो शब्द महत्वाचा आहे. महाराज म्हणतात पसारा, पिंडी देहस्थिती ब्रह्मांडी पसारा. आणि मग हा हा जो पसारा आहे ना, हा पसारा काय आहे? कारण आम्ही या भ्रमात अडकलो आहोत. संसार रूपी सागर म्हणतात, कुठे संसाराला वृक्ष म्हणतात, कुठे दरी म्हणतात, कुठे साप म्हणतात, कुठे व्याघ्र म्हणतात. अनेक शब्दांना आपण संसाराची भयानकता सांगितलेली आहे महाराज. तेव्हा या संसारामध्ये आम्ही अडकलो आहे आणि अडकल्यानंतर मी आणि माझं म्हणजे पिंडी देहस्थिती ब्रह्मांडी पसारा, आणि यात आम्ही अडकलो असताना आम्ही हरी सोडून बाकी सर्वाला सत्य मानायला लागलो. महाराज म्हणतात तो भ्रम आहे ना, हरिविन सारा व्यर्थ भ्रम, हरिविन सारा व्यर्थ. आम्हाला देव दिसत नाही, आम्ही देवाला मानत नाही, देव नाही म्हणतो. आणि जे दिसते पण ते खरं नाही त्याला आम्ही खरं मानतो. अर्थात हरिविन सारा व्यर्थ भ्रम असं ज्या वेळेला म्हटलं म्हणजे हरीशिवाय बाकी ज्या वस्तू आहेत त्या भ्रम आहेत, म्हणजे त्या सत्य नाहीत. मग सत्य काय? सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, नाही का? सत्य सात खरे विठ्ठलाचे नाम बरे. देवच एक सत्य आहे ना, सत्य संकल्पाचा दाता. कोण आहे दाता? म्हणजे असत्य जे आहे, लटिक जे आहे ते आम्ही त्याला सत्य मानतो. अर्थात आम्ही आमच्या भ्रमानं ना हो, अज्ञानानं. आपल्याला अनेकदा आपण विषय घेत असतो, आपल्याला माहिती आहे, रज्जू सर्पाकार नाही का, मृगजळ, स्वप्नातलं राज्य, काय खरं आहे का? खरं नाही ना, भ्रम आहे. मग भ्रम नाहीसा केव्हा होतो? ज्या वेळेला ते ज्ञान प्राप्त झालं की मग भ्रम नाहीसा होत असतो. आपण अनेकदा विचार करतो ना, रज्जूवरी भाषे मिथ्या सर्प वगैरे, नाही का? मग भ्रमाने आपल्याला भीती आहे, भ्रमाने आपल्याला आनंद आहे, भ्रमाने आपल्याला सुख आहे, भ्रमाने आपल्याला दुःख आहे, पण ते सर्व कल्पित क्षणभर आहे. मग अशा या भ्रमात अडकल्यामुळं, अज्ञानामध्ये अडकल्यामुळं महाराज म्हणतात हरिविना सारा व्यर्थ भ्रम. मग का हो, या भ्रमामध्ये, या संसार चक्रामध्ये काही लोक अडकले नाहीत, ऋषीमुनी अडकले नाहीत, म्हणून ते काय झाले? हरिरूप झाले. महाराज वर्णन करतात, काही मोठ्या लोकांचं महाराजांनी नाव सांगितलं. कोणाचं सांगितलं? शुक याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी, शुक याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी, हरीची जाणोनी हरीच झाले, हरीच झाले. महाराज म्हणतात या व्यर्थ अशा भ्रमामध्ये, या संसारामध्ये, या ब्रह्मांडामध्ये राहून, पिंडरूपानं ब्रह्मांडामध्ये राहून सुद्धा ऋषीमुनींनी काय केलं? हरीला जाणलं, हरीला भजलं आणि हरी झाले. महाराज म्हणतात शुक याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी. कोण आहे हो शुक? शुकाचार्यांचा अधिकार काय महाराज? व्यासांचे पुत्र असलेले शुक. आणि शुकाचार्यांचा अधिकार जर विचाराल आपण तर बारा वर्ष गर्भामध्ये होते महाराज शुकाचार्य. बारा वर्ष गर्भाच्या बाहेर निघालेच नाही. शेवटी व्यासांना असं वाटलं, पिताजींना असं वाटलं, अरे देवा, अरे काही कृपा करायला बाहेर का बाहेरच निघत नाही. मग ज्या वेळेला भगवंताने अभय दिलं <coughs> त्यावेळेला शुकाचार्य बाहेर आले. असं आहे महाराज, <coughs> संसाराची अनित्यता लक्षात आल्यामुळे शुकाचार्य बाहेर येत नव्हते. महाराज तुकोबाराय वर्णन करतात एका ठिकाणी, बैसोनी बैसोनी कोडी शुक राही गर्भी आंधळ, शिनलायर झाली दुःख आढवी वेळ, मागीला सोशिले ते नाभिमने गोपाळ, पावला त्या कारणे लाज राखिली कळा. असा हा बारा वर्ष त्या ठिकाणी शुकाचार्य गर्भात राहिले. आणि मला वाटते रविवारच्या अभंगामध्ये खेळियामध्ये चांगलं प्रकरण आलं, त्यात मस्त वर्णन आलं बघा. ब्राह्मणाचे पोर एक खेळाया गेले, ब्राह्मणाचे पोर एक पोर एक खेळाया भ्याले, ते बारा वर्ष लपाले रे, ते बारा वर्ष लपाले रे, कापत कापत बाहेर आले ते नागवेची पळून गेले रे. महाराज म्हणतात बारा वर्ष गर्भात त्या ठिकाणी शुकाचार्य राहिले. मी का सांगतो शुकाचार्याचं नाव आलं म्हणून सांगतो. याज्ञवल्क्य ऋषी आहेत, वशिष्ठांच्या कुळामध्ये आलेले याज्ञवल्क्य ऋषी. याज्ञवल्क्य ऋषींचं पण आपल्याला <clears throat> माहिती आहे महाराज. वेद वेदांचं त्यांनी अध्ययन केलं, वेदाचं अध्ययन केलं, काहीतरी झालं, वेदांची त्यांची शिक्षा निघून गेली. पुन्हा त्यांनी सूर्याची उपासना केली, वेदाची प्रार्थना केली, वेद त्या ठिकाणी शिकून घेतले. याज्ञवल्क्य मोठे ऋषी आहेत महाराज. शुक याज्ञवल्क्य दत्त दत्त महाराजांच्या बाबतीत काय बोलायचो? दत्त महाराज तर त्याग, भक्ती, वैराग्य याचं मूर्तिमंत रूप आहेत ना, देवता आहेत ना दत्त महाराज. दत्तांचं पण वर्णन या ठिकाणी महाराजांनी केलं की मूर्तिमंत त्याग, वैराग्य, शांती, ममत्व, क्षमा, दया हे सर्व गुण ज्यांच्या अंगी आहेत असे दत्त महाराज. पण ते दत्त महाराज सुद्धा <clears throat> साधक दशेत राहून कोणाकोणाला गुरु केले त्यांनी. चोवीस गुरूंचा इतिहास आपल्याला माहिती आहे. जो जो दयाता घेतला गुण तो तो गुरुम्या केला जाण. महाराज म्हणतात ना, नाथ महाराजांनी वर्णन केलं आहे दत्तगुरु. असे दत्तगुरु कपिल मुनी हे मोठमोठ्यांची नाव आहेत हो. शुकयाज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी यांनी काय केलं, यांनी संसार भ्रमात न पडता त्या ठिकाणी हरीची जाणोनी, हरीच झाले हरीची जाणून, हरीला जाणून घेतलं, हरिभक्ती केली, हरीला जाणलं आणि मग हरी झाले महाराज. का हो? मग तुम्हाला असं वाटेल महाराज हे खूप मोठ्या मोठ्यांचं लक्षण नावं तुम्ही सांगता बुवा, काय फायदा? हं? श्रीमंतीचं उदाहरण देताना तुम्ही अंबानी, टाटा, बिर्ला अशा मोठ्या मोठ्यांची नावं सांगायला लागले. आमच्या कमाई किती ना आम्हाला सांगता का त्याचं? त्याचं उदाहरण आम्हाला देता का त्याचा आदर्श घ्यायला? तुम्ही मोठ्यांचे नाव सांगता. कोण शुकाचार्य, कोण याज्ञवल्क्य, कोण दत्त महाराज, कोण कपिल, हे हरी झाले बरोबर आहे, यांचं आम्ही समजू शकतो. आमची लायकी काय आहे, आमची पात्रता काय, आमच्याजवळ आहे काय? त्यांनी अथक सामर्थ्यानं आपल्या तपानं पूर्वपुण्यानं ते प्राप्त केलं असेल, आमचं काय? तेव्हा महाराज म्हणतात घाबरू नका, या ना या, या रे या रे धरू हरी नाम तारू, या या घाबरू नका. तिसऱ्या चरणात सांगतात या रे या रे धरू हरी नाम तारू, भवाचा सागरू भय नाही भय नाही, या रे या रे धरू हरिनाम तारू, भवाचा सागरू भय. घाबरू नका, कोण आहात या?
तुमची पात्रता काय, काय विचार करायची आवश्यकता नाही. या हरिनामाचा आपण विषय करू, हरिनाम मना मनामध्ये घेऊ, कारण हरिनाम तारक आहे ना हो महाराज. या रे या रे धरू हरिनाम तारू, हरिनाम तारक आहे, भवाचा भवसागरातून पार करून देणार आहे. म्हणून या. पण कोणी या का हो, कोणी या. या रे या रे लहान थोर, या रे या रे लहान थोर, याती भलते नारी नर, याती भलते नारी नर, करावा विचार, करावा विचार, न लगे चिंता कवनाची. या रे या रे लहान थोर. कोणी या ना, कोणी लहान असू द्या, मोठे असू द्या, श्रीमंत असू द्या, गरीब असू द्या, विद्वान असू द्या, हुशार असू द्या, कोणी असू द्या, या कोणी या. या रे या रे लहान थोर किंवा या रे या रे धरू हरिनाम तारू, भवाचा सागरू भय नाही. भवाला सागर म्हटलंय, संसाराला सागर म्हटलं ना हो. संसार सागरू हा भवदुःखाचे सा म्हटलं, संसाराला भवदुःखाचा सागर म्हटलं महाराज. आणि म्हणून या भवसिंधूचे नि माझे कवनाशी धाकन उपजे. या भवसिंधूतून जर पार करायचं असेल तर काय करावं लागेल? या रे या रे लहान थोर, कोणी असू द्या, या आणि मग हरिनामाचा जप करा. महाराज म्हणतात काय होईल? भगवंतानं सांगितलं ना, येथे कधी सरले ते सर्व भावे मज बदले, तया आईच थडी सरले माया जळ, त्याचा उद्धार मी करन, त्याला मी तारून नेईन. महाराजांचा सुंदर अभंग आहे. महाराजांचा काळजी करू नका. भवसागर तरता, भवसागर तरून जायचं आहे ना, मग भवसागर तरता कारे करीत सा चिंता, पहिला उभा दाता, हा पहिला उभा दाता, कटी कर ठेवूनी, त्याची पायी घाला मिठी. महाराज म्हणतात काळजी करू नका, तो उभा आहे महाराज, उभा आहे, आपल्यासाठी उभा आहे, त्याला शरण जा. या रे या रे धरू हरिनाम तारू, भवाचा सागरू भय नाही या सर्वजण. महाराज जरा थोडा त्रास आहे खोकल्याचा. महाराज म्हणतात अरे या भवाच्या सागरातून पार करण्यासाठी तो तयार आहे. याच मार्गानं साधू संत गेले आणि काय झालं, उद्धार करून घेतला, आनंदी राहिले ना ते, आनंदी झाले. कोण? साधू संत गेले, आनंदी राहिले. अरे नाम सेविले तेची धन्य, तेची धन्य. महाराज साधू संत त्याच मार्गाने गेले. कोण्या मार्गाने गेले? ज्या मार्गाने ऋषीमुनी गेले. <clears throat> शुक, याज्ञवल्क, दत्त, कपिल मुनी यांनी सांगितलेल्या मार्गाने साधू संत गेले. अहो कसे गेले, कुठे गेले, काय झालं? साधू संत गेले, आनंदी राहिले, हरिनामी झाले कृतकृत्य, हरिनाम चिंतनानं कृतकृत्य झाले, आनंदात राहिले. तुम्ही आम्ही पण जातो ना संसाराच्या अनेक मार्गाने आपण जातो, पण आनंदी होत नाही. आनंदी झाल्यासारखं दाखवतो, पण आपलं क्षणिक असते, आता आनंद आता दुःख. पण साधू संत सदैव आनंदात ना हो, सदैव आनंदात. म्हणून महाराज म्हणतात हरिनामाच्या जपाच्या नावाने साधू संत गेले, साधू संत गेले आनंदी राहिले, हरिनाम सेविले तेची धन्य, हरिनामी झाले कृत कृत. साधू संत कुण्या मार्गाने गेलेत? साधू संतांचा मार्ग अहो कुठल्या मार्गाने जाते? गंगा कोण्या मार्गाने जाते? गंगेचं एकच ध्येय आहे, महोदधिका गंगा निघाले जैसे, नाही का? तसं साधू संत कोण्या मार्गाने जाईल? ज्या मार्गाने ऋषी मुनी गेले त्या मार्गाने साधू संत गेले, भगवत प्राप्ती करून घेतली आणि आनंदी झाले. महाराज जगतामध्ये आनंद प्राप्त करून घेणं म्हणजेच परमानंद, म्हणजे परमात्मा प्राप्त करून घेणं, कारण त्याच्याशिवाय दुसरा आनंद स्वरूप कोणी नाहीच ना. आनंद अद्वय नित्य निरामय जे कानिद ध्येय योगी यांचे. मग आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल तर साधू संत ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने जावं लागेल. त्यांनी आपला अनुभव प्रगट केला ना, ते म्हणतात ना, आनंदाच्या कोटी सामावल्या महापोटी, किंवा तुका म्हणे आम्हा आनंदी आनंद गोविंद गोविंदू विस्तारीला. आम्हाला आनंद आहे महाराज, काय आनंद आहे. अनेक ठिकाणी आता वर्णन आलाय, आनंदी निर्भय डुलत असे, आनंदी निर्भय डुलत, सर्व सुख लालो सर्व अलंकार, आनंदी निर्भर डुलत असो. आम्हाला खूप आनंद झाला. अनेक ठिकाणी आनंदाचं वर्णन आहे महाराज. आजी आनंद रे, आजी परमानंद रे, सुखाचं वर्णन आहे, आनंदाचं वर्णन आहे. आणि म्हणून असा आनंद प्राप्त साधू संतांना झाला. महाराज म्हणतात साधू संत गेले, आनंदी राहिले, हरिनामी झाले, कृतकृत्य कृतकृत्य झाले. महाराज वर्णन करतात ना, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, सर्व सुख लालो सर्व अलंकार, आनंदी निर्भर डुलत. अशा अशा प्रकारे आनंदमय संत महात्मे आनंद हो आनंदी होतात, कारण ते भगवंताचं हरिनाम गातात, हरिनाम <clears throat> नामस्मरणाच्या मार्गाला लागलेले असतात. म्हणून त्या मार्गाने आपण लागावं. का हो महाराज, तुम्ही पहिले शुकांचं उदाहरण सांगितलं, शुक याज्ञवल्क्य दत्त कपिला मुनी सांगितली, आता साधू संत सांगितले, पण आम्ही तेही नाही ना हो, आम्ही पामर आहो, आम्ही गरीब आहो, आम्ही दुबळे आहो, आम्ही अभक्त आहो, आम्ही नीच आहो, आम्ही पापी आहो, आम्ही चांडाळ आहो. मग आता नाथ महाराज म्हणतात घाबरू नका, आपल्याजवळ सर्व आहे. काय पाहिजे तुम्हाला? म्हणे आम्हाला हरिरूप व्हायचं आहे. मग या ना, दुकान मांडलंय की. एका जनार्दनी मांडिले दुकान, एका जनार्दनी मांडिले दुकान, देतो मोलाविन सर्व वस्तू. महाराज म्हणतात अरे दुकान मांडलंय आम्ही, संतांनी दुकान मांडलंय महाराज. नाथराय म्हणतात आम्ही दुकान मांडलं, तुम्हाला काय पाहिजे ते घेऊन जा आणि कुठलाही मोबदला नको. मोबदला नको महाराज, कुठलाच मोबदला नको, पैसे नको. दुकानात कुठली वस्तू खरेदी करायची असेल तर पैसे द्यावे लागतील, पण आम्ही दुकान मांडलं, आमच्या दुकानातून घेऊन जा. कशाचं दुकान आहे? किराण्याचं आहे का? हम्म का दिवाळीच्या फराळाचं आहे? दुकान कशाचं आहे? इथं भक्ती, ज्ञान, वैराग्य, त्याग हे सर्व गोष्टी इथं मिळतील. पण देतो मोलाविन सर्व वस्तू, सर्व वस्तू या ठिकाणी मिळतील. या दुकानामध्ये सर्व वस्तू मिळतील. अहो देव मिळते, देव देव हो परमात्मा इथे मिळेल. म्हणून महाराज म्हणतात एका जनार्दनी मांडिले दुकान, देतो मोलाविन सर्व वस्तू. आणखी एका ठिकाणी वर्णन आलंय महाराज, संतांनी दुकान मांडलं, संतांनी आपलं गोदाम, आपलं भांडार त्या ठिकाणी उघडं केलं. महाराजांचा एक अभंग आहे, महाराज म्हणतात गातलं दुकान, गातला दुकान, देतो आली अशी दान. जो कोणी आला त्याला आम्ही दान देतो. आम्ही दुकान घातलं. संत उदार उदार, संत उदार उदार, भरले अनंत भांडार. संत उदार उदार, संत उदार आहेत महाराज, मोलाविन वस्तू देतात. आणि म्हणून त्यांच्या दुकानातून भक्ती, वैराग्य, ज्ञान, प्रेम सर्व घ्या आणि त्याला प्राप्त करून घ्या. नाथ महाराज म्हणतात एका जनार्दनी <clears throat> मांडिले दुकान, देतो मोलाविन सर्व वस्तू. संतांनी दुकान मांडल्याचा आणखी एक प्रमाण सांगतो आणि थांबतो. तुकाराम आपण महाराज म्हणतात हा संत सज्जनी मांडिले दुकान, हा संत सज्जनी मांडिले दुकान, जे जया पाहिजे ते आहे रे, भुक्ती मुक्ती फुकात साठी, भुक्ती मुक्ती फुकात साठी, कोणी तयाकडे न पाहे रे. संत सज्जनांनी दुकान मांडलं, या दुकानातून काय पाहिजे ते घेऊन जा महाराज आणि भगवंताला प्राप्त करा. याचा अर्थ मांडिले दुकान देतो मोलाविन सर्व वस्तू. सर्व वस्तू, सर्व म्हणजे सर्व हे देवाचं सुद्धा नाव आहे. वस्तू सुद्धा परमात्मा एक वस्तू अशी जी ज्ञानास्तव दिशे, ज्ञानास्तव दिसणारी वस्तू असलेला परमार्थ ते ज्ञान या दुकानातून मिळेल. म्हणून नाथराय म्हणतात एका जनार्दनी मांडेले दुकान, देतो मोलाविन सर्व वस्तू. अशा प्रकारे या अभंगावचं चिंतन आज आपण इथे केलं.
आज इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये पुढचा अभंग घेऊन. पुढचा अभंग गोड असा अभंग आहे, सर्वांच्या परिचयाचा. आवडीने भावे हरी नाम ऐशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. या अभंगावर पुढच्या भागात चिंतन करू. आज इथेच थांबू आणि एकदा नाथांचं भजन करू. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.